आज पौष महिन्या महिन्यातला रविवार, आमच्याकडे म्हणतात पुसातला रविवार. हा फे पहा सूर्यनारायणाचा मी रांगोळीमध्ये काढलेले आहे सूर्यनारायण, आणि आज त्याचा वौसा असतो रविवारी. रविवारी सूर्याला ववसतात. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. आता आपण चाललेलो आहोत मार्केटला. बापरे बापरे बापरे, पोरींनी जाम आपटापटी चालवले. आपण चाललेलो आहोत मार्केटला. या चहा घ्यायला, या चहा प्यायला. पहा किती मोठा कप आणि चहा, भरपूर मोठा कप आहे, इतभर कप आहे, अर्धा इत. नाश्त्याला बघा आज आपल्याला काय मेनू. आमची गुड्डी करणार आहे नाश्ता. चटणी मेंदूवडा, आजची रेसिपी मेंदूवडा. आणि हे पहा ही चटणी, एवढी चटणी झालेली आहे आपली. मेंदूवड्याबरोबर चटणी करायची आपल्याला.
पॉज करा.
चालू कर. आज आपल्याला मेंदूवडे आपल्या नाश्त्याला. तसंच किती हलवतो रे.
सगळे आवाज आहेत. पॉज करा ना.
हे पहा आपले मेंदूवडे. हे पहा मी अशा प्रकारे मेंदूवडे चालू आहेत आज आपले. बघा करारा मेंदूवडे नाश्त्याला. मेंदूवडे मला फार आवडतात, एकदम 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 क्रिस्पी मेंदूवडे आहेत. हे पहा चहाच्या गाळणीवर असे मेंदू मेंदूवडे असे करायचे चहाच्या गाळणीवर आणि असे सोडायचे तेलामध्ये, पटकन निघतात. चहाच्या गाळणीला जाळ चाळणी असते ना, वरनं मग त्याच्यात तेल जातं, मग ते असं खाली सुटलं जातं. एकच नंबर झाले, इतकी छान झालेत ना. अशी मी एक घास खाऊन बघितला, असं खमंग एकदम टेस्टी झालेत चांगले. गुड्डी पण काही काही गुण माझ्यावर गेलेले आहेत, तिलाही स्वयंपाकाची आवड आहे, तीही वेगवेगळे पदार्थ करण्याचा प्रयत्न करते. रविवारी संडेला काहीतरी वेगळंच असतं, स्पेशलच असतं.
आज आपला नाश्त्याचा मेनू आहे मेंदूवडा. मेंदूवड्याची एक तुम्हाला गंमत सांगते मित्रांनो. पहिले मी आधी ऑफिसला जायचे ना, तर एक आम्ही असं विचार केलेला बाहेर चला आज आपण काहीतरी खाऊया. आता मला आठवण झाली, मेंदूवडा करायला गेले की मला सविता ताईंची आठवण येते. सो सविता ताई, तुम्ही जर माझा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्यावर आज मी दोन मिनटं बोलणार आहे. आम्ही असं म्हटलं की चला आज आपण मेंदूवडे खाऊयात
हे परफेक्ट झालं.
आणि मेंदूवडे खाऊयात असा आम्ही विचार केला. तर <laughs> आम्ही ऑर्डर केली, म्हटलं चला मला मेंदूवडा खायचा आहेत, कोणाला काय, मी म्हटलं मला मेंदूवडा. तर त्या काहीतरी चतुर्थी होती वाटतं, तर त्याच्यामध्ये ती सविता ताई आम्हाला म्हणाली नाही नाही मी नाही खाणार मेंदूवडे वडे बाई, मी शाकाहारी आहे आणि माझी चतुर्थी आहे. <laughs> आम्ही फार हसलो. मला आजही मेंदूवडा म्हटलं की त्यांची आठवण येते. म्हटलं त्यांना असं वाटलं मेंदूवडा म्हणजे त्याच्यामध्ये <laughs> मेंदू असेल की काय कुठल्या तरी, असं असं काय नाहीये. हे काढ ह्याच्यातलं, तू पकड पकड. नाश्ता होईल आणि हे परत काय माणसाला भूक पण लागत नाहीये. एवढा सगळा नाश्ता म्हणजे काय एक दोन दोन चार पाच मेंदू वडे, पण हे ते भरपूरच निघाला.
कुरकुर आवाज येतो ना.
हे बघा मित्रांनो, सगळ्या तोंडामध्ये छान फ्लेवर येतो, कुरकुरीत झालेत अगदी. मेंदूवडा मसाला डोसा फार माझ्या आवडीचं आहे.
कुकरच बनणार ना.
आवाज आला का मित्रांनो? कर्रम कुर्रम मेंदूवडे. <laughs> एक जाहिरात द्यायची, कर्रम कुर्रम लिज्जत पापड. तेव्हा
हा हा खूप इज्जत पापड.
मार्केटला चाललेलो आहोत आपण आता. हे पहा, एक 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 बाहेर निघायला लागले. सगळ्यांनी स्कार्फ लावले, मी नाही लावलेलं.
मोहम्मद आसिम.
म्हटलं मला काहीच नको स्कार्फ. गावी स्कार्फ लावावं लागतं, फार धूळ ऊन असतं. इकडे मला काय वाटत नाही, आपलं असंच असतं इकडे.
चावी चावी कोण घेते?
पाणी
अरे माझे हे फोल्ड करून ठेवलंय.
पॅक केलं सगळं, खिड खिडकी बिडकी आपले सगळे कामं आवरलेले आहेत.
त्रास होतो जरा रेस्ट करायचा प्लीज.
आता असं दरवाजा नाही लावून घेत.
मला नका त्रास देऊ यार तुम्ही.
मम्मी आता या.
ह्यांचा अजून असं ह्यांचा पसारा नुसता आवरावर, अख्ख्या बेडमध्ये पसारा. कपडे फोल्ड करताय, हे करायचं ते करायचं. चला, आपण काय कोणाला कॅमेऱ्यामध्ये आपल्या घेत नाहीये, आपण एकटे, आपल्याला कोणी जोडी देणार. जे जबरदस्तीने येतात लोक त्यांना मी नंतर कट करणार आहे. काय बाजूला
खाली काय
मम्मी.
पैसे पाहिजे.
जरा मोजीलो.
बघितलीच नाही तू.
आम्ही सासू सुनांच्या बांगड्या बघा.
फोटो अलाउड नहीं है, वीडियो भी अलाउड नहीं है.
वडापाव सेंटर हे बघा, या इकडे बसल्यात खायला. मुलींना वडापाव आय पंधरा आय मुलींना वडापाव कसा काय?
हा, बारा पण झाले. मस्त, एक नंबर.
हम्म. कोणी सांगितलं झोपायचं नाही? स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा मित्रांनो. मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणारे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो. आता मेहंदी काढायची संध्याकाळी.